उमेदवार सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा संपर्क दौरा कात्रजपासनं आत्ता बीटी कवडे रोडपर्यंत आपण आलेलो आहोत. उत्स्फूर्त प्रतिसाद, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास असलेली जनता मागच्या वेळेसही आढळराव पाटील साहेबांच्या मागे उभी राहिली, आत्ताही हडपसरची जनता, आज मी स्वतः असेल, आमचे आमदार चेतन पाटील असतील, शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे असतील, मनसेचे शहर प्रमुख साईनाथ बाबर असतील, आम्ही सर्वजण एकजुटीने ताकदीने या प्रचारामध्ये लागलो होतो. आणि खात्री आहे की निश्चितपणाने महायुतीच्या उमेदवाराच्या मागे भक्कमपणे हडपसर मतदारसंघ उभा राहील. हा विकासाच्या मागे होणारा मतदारसंघ आहे, त्याचा उल्लेख आता दादांनी केला. हे खरं आहे की माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये एक रुपयाचा निधी विद्यमान खासदारांनी आणला नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून ही जनता विकासाच्या मागे पळणारी जनता आहे, म्हणून हडपसरची जनता निश्चितपणानं आज आम्ही पाहतो की उत्स्फूर्त प्रतिसाद आढळराव दादांना होतोय. महिला भगिनी.
जे आता खरं तर घर भेटीचा दौरा होता, अजूनही शिवाजीदादा आढळराव पाटलांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नाही, पण महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह आहे की ही पदयात्राच झाली, त्याच्यामुळं निश्चित एक उत्साहाचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचा मोठा फायदा शिवाजीदादा आढळराव पाटील यांना होईल.
निवडणूक आहे अशी वेळ आली.
अमोल कोल्हे काही बडबडत सुटेल, त्याला उत्तर देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. पंधरा वर्ष कामच करत आलोय, लोकांमध्येच राहिलोय, संपर्कात राहिलो. पाच वर्षात ह्या ग्रहस्थानं एक रुपयाचा निधी केंद्रातून आणला नाही, नवा एक रुपयाचा सुद्धा नाही. आणि भावनिक आव्हान ठीक आहे ना, मी चार निवडणुका लढलो, ही माझी पाचवी आहे. मी आयुष्यभर निवडणुकाच लढवायचं काही नाही काय मी ठरवणार ना.
त्यांचं म्हणणं विकासाचं लक्ष वेगळ्या मुद्द्यांवर भरकटलं जात आहे.
आमचं सगळं लक्ष विकासावर आहे, यांचं लक्ष सगळं भरकटवण्यावर चाललं आहे. काही आपलं मुद्दे काढायचे जे अस्तित्वात नाही असे मुद्दे काढणं आणि निवडणुकीच्या मुख्य प्रश्नाला बगल देणं. त्यांचं जे अपयश आहे की लोकांमध्ये संपर्क नाही, तो मुद्दा खूप मोठा पेटता मुद्दा आहे. मग त्याला विझवायचा कसा की दुसरं काहीतरी काढायचं, मग अजित पवारवर टीका करायची, मग मोदीजींवर टीका करायची, हे त्यांचं ते ठरलेलं आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.